नमस्कार. आजचा व्हिडिओ हा एक स्पेशल आहे आणि तो काय स्पेशल आहे तर आजचा व्हिडिओ हा आभार प्रदर्शनचा आहे. तर आज जरा बघूया आपण की आभार प्रदर्शन कशामुळे आहे. तर मला एक पार्सल आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, पार्सल आलेलं आहे. हे बघा, इकडून नाव आहे. तर हे पार्सल मला एक माझ्या सपोर्ट सिस्टीम लाईव्हमध्ये माझ्या नेहमी येतात मला सपोर्ट करायला, आणि त्यांनी हे पार्सल ते कसं पाठवलं, काय झालं की त्यांच्या प्रोफाईलवर त्यांचं नाव वगैरे काय नव्हतं आणि त्यांनी पहिल्या दिवशी मला प्रश्न विचारला की फणस असतं का तुमच्या इकडे किंवा फणसाची भाजी करता का. मग त्या प्रोफाईलच्या नावावरून ते फणस म्हणलं की मी ते आलेले फणसाचं काहीतरी त्यांनी वाक्य टाकलं की मी ओळखायचे की हे दादा आलेले आहेत. तर ते कुठले दादा आहेत तर प्रकाश विचारे पनवेल हे दादा आहेत. तर त्यांनी मला, मी सहज म्हणलं होतं की फणस पाठवा फणस पाठवा, रोज आम्ही ते त्यांना चिडवून सांगायचे की फणसाची भाजी किंवा आज फणस पाठवलं का म्हणजे ते त्यांनी काय माहिती काय झालं त्यांना, त्यांनी मला कुरिअर करून फणसच पाठवलं. तर बघूया आपण. आणि ते पण कसं, मी पत्ता नाही, मोबाईल नाही, काय नाही, त्यांनी काय पत्ता टाकलाय बघा, कोळेकर साहेब, लोकनेते साखर कारखाना, अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. ह्या पत्त्यावर ह्या पत्त्यावरून म्हणजे ह्या पत्त्यावर पनवेलवरून ते पार्सल आलंय. तर कसं आहे बघा बरं. तर बघूया आपण पार्सल. त्यांनी फणस पाठवलेला आहे. कात्री आणायला पाहिजे. थांब थांब थांब, एक मिनिट थांब. थांबते कागद. तर ना पत्त्याचं नुसतं मी सांगितलेल्या, मला सांगा हे जर मी जर खोटं जर सांगितलं असतं, हे दुसरीकडेच गेलं असतं तर काय करायचं. तर हे बघा, त्यांनी फणस पाठवलेला आहे. खूप वजनदार आहे. हे बघा, एवढा मोठा फणस पाठवलाय त्यांनी. Thank you प्रकाश दादा. आणि प्रकाश विचारे म्हणून आहेत. Thank you, thank you प्रकाश दादा. एक एवढं मोठं फणस पाठवलंय. वाव. आणि मी सहज तुम्हाला म्हणलेलं की फणस पाठवा फणस पाठवा, तुम्ही एवढं मनावर घेतलं. खूप मोठा फणस आहे हा.
आमची स्वीटी बी छोटी आहे.
बघा, खूप मोठा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता.
अहो, मी तर अजून माझं चॅनल म्हणून आहे, मी फेमस नाही, तरी मला लोकांचा एवढा सपोर्ट भेटतो आणि मला लाईव्हमध्ये ते सपोर्ट करतात, रोजच्या लाईव्हमध्ये येतात. आणि आज तर त्यांनी फणसच पाठवलं. Thank you, thank you, thank you. तर हे बघा, आता मी तुम्हाला फणस दाखवलंय, ते प्रकाश दादानी पाठवलंय. तर आता हे फणस पिकलंय की नाही हे मला माहीत नाही, कसं ओळखायचं काहीच माहिती नाही. तर तुम्ही सगळेजण मला कमेंटमध्ये टाकू शकता की बाबा हे फणस पिकलेलं कसं ओळखायचं, आणि मग मी ते कापून दाखवणार तुम्हाला सगळ्यांना रील्समध्ये. तर हे बघा, हे मोठं फणस आहे, ते कसं कापायचं, काय कापायचं, चिकट होऊन ह्यात मी अगोदर कापलं होतं, एक जणाने आणून दिलं होतं असंच मग आमच्या पाहुण्याने, पण ते छोटं होतं एवढं एवढं. मग आता हे मोठं फणस आहे, पण हे पिकलंय की नाही हे मला माहीत नाही आता. मग आता ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की पिकलेलं कसं ओळखायचं, आणि हे कापलं आज कापायचं उद्या कापायचं, किती दिवस लागतात कापायला काय माहीत नाही मला. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता मला. आणि thank you प्रकाश दादा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.